नमस्कार मित्रांनो, थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजचा भाग खूप इंटरेस्टिंग असा आहे. तेजसने खूप छान कीर्तन केलेलं असतं आणि तो आता महाराजांना बोलतो की महाराज, कीर्तनामध्ये माझं काही चुकलं आहे का? आणि आता ते महाराज बोलतात की नाही रे बाळा, खूप छान कीर्तन केलंस तू. माझी खोकल्याची उगळ कुठे गेली हे कीर्तनात मी एवढा तल्लीन झालो होतो ना, तर मला हे काहीच कळालं नाही. महाराज आता तेजसचं कौतुक करत असतात आणि आता महाराज बोलतो की चला निघतो मी. तर इकडे आता ही सुनंदा बोलते की महाराजांना, महाराज थोडासा प्रसाद तरी घेऊन जा. तेवढ्यामध्ये आता लगेच मानसी ही किचनमध्ये जाते आणि गायत्री ही आपल्या रूममध्ये जातो. तर विनोद हा तिच्या मागे आलेला असतो आणि तिला बोलतो की दीदी, तुम्ही आतमध्ये का निघून आला आहात? आणि आता गायत्री ही विनोदला बोलते की विनोद गायत्रीला बोलतो, अहो काय छान कौतुक केलं आहे तेजसने. तर गायत्री बोलते, जेव्हा मी ही फाईल घेऊन घराबाहेर जाईल ना तेव्हा सगळं कळेल आणि ह्या घराचं काय आहे ते. आणि आता जे कौतुक केलं आहे ना, तर मी ही देसाई साहेबांना फाईल दिल्यानंतर मग आता तो जो काही या घराशी व्यवहार आहे ना तो बघा कसा काय चालू ठेवते ते. आता मी ही फाईल जी आहे ना ही सर्वांसमोर घेऊन जाणार आहे, असंही आता मानसीही आपल्या मनाशी बोलत असते. इकडे आता मानसी सगळ्यांना प्रसाद वाटत असते. इकडे आता सगळे महाराज मंडळी ही जी घरातून निघून गेलेली असतात, तर वारकरीही निघून गेलेली असतात. आता ही सुनंदा विठ्ठल रुक्मिणी समोर जाऊन दर्शन घेत असते. दिनेशही दर्शन घेतो, तेजसही दर्शन घेतो आणि आता दिनेशला खूप तेजसचं कौतुक वाटत असतं. तर आता तेजस हा देसाई साहेबांना बोलतो की मी इथे येऊन जो काही ह्या कीर्तनाचा आनंद घेतलेला आहे. आणि आता तेजस देसाई साहेबांना बोलत असतो की तुम्ही जे काही कीर्तनाचा आनंद घेतलेला आहे त्याबद्दल धन्यवाद. आणि आता तेवढ्यामध्ये गायत्री ही जी फाईल घेऊन आलेली असते आणि ती बोलते की देसाई साहेब हे कीर्तनाचा आनंद घ्यायला नव्हते आले, ते घराशी जो काही व्यवहार आहे ना तो करायला आलं होते. तर आता तेजस बोलतो की गायत्री वहिनी, मी काही सही करणार नाही. बघा आता त्याच्या अंगठ्याचा ठसा कसा घ्यायचा आहे हे तुम्ही विचार करा, असंही आता गायत्री ही देसाई साहेबांना बोलत असते. बघा तुम्ही मोठे आहेत म्हणून सांगतो, तुम्ही जर बळाचा उपयोग केला ना तर मलाही करता येईल, असंही तेजस आता देसाई साहेबांना बोलत असतो. आणि आता मित्रांनो, देसाई साहेब हे उठून उभा राहतात आणि तेजस समोर जातात. त्याचा हात जो काही असतो ना तर तो आपल्या कपाळाला लावतात आणि त्यांच्या डोळ्यातून पाणीच आवरत नाही, ते ढसाढसा रडू लागतात. बघा मित्रांनो, तेजसने एवढं छान कीर्तन केलं ना तर देसाई साहेबांचंही मन बदललेलं असतं. आणि आता देसाई साहेब हे तेजसला बोलतात की खूप दिवस झाले तेव्हा मी गावाकडे कीर्तन ऐकलं होतं आणि आज ऐकलं. कामाचा व्याप एवढा वाढला आहे की कीर्तन ऐकायला वेळच नसतो. आता देसाई साहेब बोलतात की सण साजरे करायलाही वेळ नाही आणि कुणीही नाही.
तर आता वास्तू हे तुमचं कर्तृत्व आणि तुमची ही वास्तू अशीच राहणार आहे. तर आता गायत्री लगेच बोलते, काय काय बोलता देसाई साहेब तुम्ही? आणि आता गायत्री बोलते की देसाई साहेब काय बोलता तुम्ही, नीट विचार करा, ही डील खूप मोठी आहे, खूप मोठ्या खोल्या आहे. तर आता देसाई साहेब हे गायत्रीला बोलतात की अहो गायत्री वहिनी, गायत्री मॅडम, की ह्या घरातील माणसांचं जर मनच नसेल तर मी हे घर खरेदी करू शकत नाही, मी ही डील करू शकत नाही. तेजस प्रभूंनी आता माझे कान उघडणी केलेली आहे ना, तर आता मी ही वास्तू विकतच घेऊ शकणार नाही, असंही हे देसाई साहेब गायत्रीला बोलत असतात. देसाई साहेब, तेजस सोडून सगळ्यांचे हक्क माझ्याकडे आहे. तर आता देसाई साहेब बोलतात की माफ करा मला गायत्री मॅडम, सगळ्यांच्या डोळ्यामध्ये दिसत आहे की मला सगळ्यांना ही वास्तू किती प्रिय आहे, कसा विचार करू ह्या वास्तूचा. तर गायत्री बोलते की अहो देसाई साहेब, तुम्ही थोडासा प्रॅक्टिकली विचार करा. मात्र मित्रांनो, गायत्री ही देसाई साहेबांना जाणीव करून देते की तुम्ही एक बिझनेसमॅन आहात. तर देसाई साहेब बोलतात, हो मी एक बिझनेसमॅन आहो, पण जर घरातील सगळ्यांची परमिशन असेल तर मी हे घर खरेदी करू शकतो. आणि आता गायत्री ही देसाई साहेबांना बोलत असते तर मानसीला हसू येत असतं. आणि आता देसाई साहेब बोलतात की जे काही त्यांनी पैसे आणलेले असतात तर ते पैसे ते गायत्रीच्या हातामध्ये देते. गायत्री ही त्या पैशाकडे बघू लागते. आणि आता देसाई साहेब हे विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेऊन गायत्री आणि तेजस आणि मानसीला रामकृष्ण हरी बोलून तिथून निघून जातात. आता मानसी आणि तेजस हे सुद्धा देसाई साहेबांना रामकृष्ण हरी बोलतात आणि प्रभूंच्या घराची जी काही फाईल आहे ती आता गायत्रीच्या हातामध्ये असते. आणि आता तेजस आणि मानसी हे दोघे खूप खुश असतात. हे दोघे एकमेकांकडे बघतात आणि आता तेजस लगेच विठ्ठल रुक्मिणीसमोर जाऊन उभा राहतो आणि बोलतो, माऊली खरंच तुमची महिमा किती मोठा आहे. आणि आता तेजस हा गायत्रीच्या आजूबाजूने जातो आणि विठ्ठल विठ्ठल असं बोलत असतो, विठ्ठला विठ्ठला रामकृष्ण हरे विठ्ठला विठ्ठल असं बोलत असतो. आणि आता गायत्री ही तेजसकडे बघत असते. तर आता तेजस बोलतो की नाथाळांच्या हाती मारू का काठी, असा हा अभंग बोलत. आणि आता गायत्री बोलते की तुम्ही माझी डील नाही ना होऊ देणार, आता मी बघा काय करते ते. बोलते की अहो आम्ही काहीच नाही केलं, त्यांनी आपणहून स्वतःहून पैसे दिले आणि ते परत गेले, असंही आता मानसी ही गायत्रीला समजावून सांगत असते. आणि आता गीता ही तिथून निघून जाते. तर तेजस बोलतो की गीता तू का चालली आहेस? तर गीता बोलते की नाही मी इथून चालली आहे. तर आता सूरज बोलतो की अगं मानसी वहिनी तुला आता या घरामध्ये घेऊन येणार आहे. आणि आता गीता ही सूरज बोलते की तुम्ही कसं मला हाताला धरून घराबाहेर काढलं ना हे चांगलं, तो दिवस मला आजही आठवत आहे.
तर आता सूरज तिला बोलतो की हो, मलाही खूप वाईट वाटत आहे गीता. तर गीता सूरजला बोलते की तुम्ही मला मानाने घरामध्ये घेऊन जाणार का? तर सूरज हा गीताला काहीच बोलत नसतो. आणि इकडे आता मानसी ही बॉक्स पेटीमधून जे काही पेपर असते तर ते काढत असते आणि सूरजला वाचायला देत असते. तर तेजस बोलतो की वहिनी एवढी नीच आहे हे मला कधी वाटलं नव्हतं, असंही तो आता मानसीला बोलत असतो आणि ते पेपर तो अगदी बारकाईने वाचत असतो. आणि आता दिनेश हा दरवाजा वाजवत असतो तर गायत्री ही दरवाजा उघडत नसती. तर मग खूप आवाज देतो आणि गायत्रीने दरवाजा उघडला, अगं मला असं वाटलं तुला काही झालं की काय. तर गायत्री ही दिनेशला बोलते की तुम्हाला असं वाटलं का मी काही माझ्या जीवाचं केलं आहे की मी करणार नाही, दुसऱ्यांचा जीव घेईल पण मी माझ्या जीवाचं काही करणार नाही, असंही आता ही गायत्री दिनेशला बोलत असते. आणि आता दिनेश हा गायत्रीला बोलतो, तेजसने कीर्तन केलं आणि त्याचं खूप कौतुक केलं, माझं डील कॅन्सल केलं, असंही आता ही जी गायत्री आहे ही आता दिनेशला बोलत असते. आणि आता दिनेश हा गायत्रीला बोलतो की अगं सगळ्यांचं जर मन असेल तर ते हे घर घ्यायला तयार आहे, असंही आता दिनेश गायत्रीला बोलत असतो. आणि आता त्यांनी ॲडव्हान्स पण दिलेला आहे ना, तर हे बघ तो ॲडव्हान्स, मला नको हे पैसे, लहानपणी मी ह्या पैशामध्ये खूप खेळलेली आहे. तर दिनेश बोलतो अगं गायत्री काय बोलतेस तू, तू पैशामध्ये खेळलेली आहेस. आणि आता इकडे दुसरीकडे संपादक हे भास्कर प्रभू. तर आता मित्रांनो तेजस हा मानसीला बोलतो की गायत्री वहिनीच्या रूममध्ये हे भास्कर प्रभूंचं कात्रण कसं, हे तर त्यांच्या लग्नाच्या आधीपासून गेलेले आहेत ते. तर आता मानसी आणि तेजस एक सुंदर प्लॅन करतात मित्रांनो, आणि तो भास्कर प्रभू बनून मानसीच्या खोलीमध्ये रात्री गेलेला असतो. तर मानसी ही खूप घाबरलेली असते, खूप आरडाओरडा करीत असते. तर बघूया मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये काय होणार आहे ते. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.